सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik मध्ये आंदोलन सुरूच असल्याची भूमिका आता सध्या आंदोलकांनी घेतली आहे. Nashik मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनानंतर आंदोलन हे सुरूच असणार असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. रात्री 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनद्वारे चर्चा झाली होती. मुख्यमंत्री यांच्या विनंतीनंतर हे आंदोलन सुरूच असणार असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. जोपर्यंत मागण्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे. या बैठकीमध्ये JP Gavit, DL Karad, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे देखील उपस्थित होते. संध्याकाळी पुन्हा मुंबई या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्यासोबत आंदोलन शिष्टमंडळ यांची बैठक होणार आहे.
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी कलेक्टर साहेबांनी आणि कमिशनर साहेबांनी कलेक्टर ऑफिसमध्ये पुन्हा बोलवलं, चर्चा केली आणि त्याच्यापैकी बऱ्याच मागण्यांवरती इथं सांगोपांग चर्चा झाली. परंतु ही चर्चा कलेक्टर पातळीवरती जरी केली असली तरी त्याची मान्यता आणि त्या कामाला मूर्त स्वरूप देण्याचं गव्हर्नमेंटचंच काम आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही अशा अहवाल तयार करा आणि ह्या मागण्या जिनियन आहेत, लोकांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आहेत आणि ह्या मागण्या तुम्ही गव्हर्नमेंटकडे पाठवा आणि त्याच्यावरती गव्हर्नमेंटने सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे, आमच्या मोर्चेकऱ्यांना चर्चेला बोलवलं पाहिजे, त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. आणि म्हणून आम्ही चर्चा करत असतानाच मुख्यमंत्री साहेबांचा फोन लागला आणि त्यांनी सांगितलं की मी आश्वासन देतो तुम्हाला की ह्या सगळ्या मागण्या मी शक्यतो सगळ्या सगळ्या पूर्ण करेल, परंतु गरीब बिचारी माणसं आहेत त्या लोकांना आता हे आंदोलन बंद करायला सांगा. तेव्हा आम्ही त्यांना, म्हणजे मीच बोललो त्यांच्याशी आणि त्यांना सांगितलं, म्हटलं मागच्या वेळेस तुम्ही विधानसभेमध्ये लेखी आश्वासन दिलं आणि विधानसभेमध्ये घोषणा केली, ती पाळली गेली नाही, म्हणून म्हटलं आम्ही आता इथं आलोय. आम्ही इथं जे आलोय, खरं म्हणजे इथं जे बसलेलो आहोत आम्ही, त्याचा 3-4 लोकांना फटका बसतोय. एक इथल्या नागरिकाला पण त्याचे दैनंदिन व्यवहारामध्ये आमचा अडथळा आहे, हे आम्हाला पण कळतंय. विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहे, 2-3 हायस्कूल इथं आहेत, सेंटर आहेत इथं, त्या विद्यार्थ्यांना पण त्रास होतो ह्याची पण कल्पना आम्हाला आहे. इथं कलेक्टर ऑफिस, त्याच्या बरोबर बाजूला कोर्ट आहे, त्यांना पण त्रास होतोय. हे सगळी वस्तुस्थिती आम्हाला पण कळते, परंतु ह्या लोकांचा प्रश्न जो आहे तो 2018 पासून आम्ही सतत सरकारपुढे मांडतोय. तुम्ही म्हणाले त्याप्रमाणे आश्वासन देतात आणि नंतर आश्वासन दिल्यानंतर आम्ही त्यांच्या भरोश्यावर राहतोय आणि सरकारला वाटतंय आता लोक जर शांत झाले, त्याचं काही काम केलं नाही तरी चालेल, हे काही बोलणार नाही. आणि म्हणून वाट पाहिल्यानंतर सुद्धा आता मागच्या मार्चमध्ये 2023ला जो मोर्चा निघाला, आश्वासन दिलं, सगळे काही कलेक्टरला जिल्हाभर फिरवलं, आम्हाला वाटलं आता ॲक्शन सुरू झाली, परंतु एक दिवस फिरवल्यानंतर जैसे ते झालं. आणि म्हणून आता मुख्यमंत्री महोदय म्हणायचे की तुम्ही आदेश आम्ही तुम्हाला देतोय आणि तुम्ही त्याचा कार्यकर्त्यांना सांगा आणि ते आंदोलन बंद करा आणि तुम्हाला आम्ही इथं बोलवतो चर्चेला, बोलवल्यानंतर जी चर्चा होईल तुमचे सगळ्या मागण्या मान्य करू. तर त्याच्यावरती जो पाठीमागचा आमचा अनुभव आहे हा अनुभव लक्षात घेता आम्ही त्यांना सांगितलं एक दिवस लोक थांबायला तयार आहेत, तुम्ही याच्यावरती ठोस निर्णय घ्या, अंमलबजावणीची गॅरंटी द्या आणि त्याच्यानंतरच आम्ही लोकांना सांगू. त्याच्या पेक्षा दुसरं काही आम्ही करणार नाही, लोक थांबतील.
मग आपल्या शिष्टमंडळ उद्या CM ला भेटायला जाणार आहे काय?
हो, जाणार. आम्हाला तर प्रश्न सोडवायचा आहे. त्यांनी रोज बोलवलं तरी जाऊ, पण आमचे प्रश्न ज्या पद्धतीची लोकांची अपेक्षा आहे त्या पद्धतीने सुटले पाहिजे.
असणार.
आचारसंहिता लागली की नवीन घोषणा देता येत नाही, नवीन कुठली एखादं कामाचे आम्ही हे करणार ते करणार असं आश्वासित करता येत नाही.
हा, म्हणून
आमचा कायदा जो आहे हा 2006ला पास झालेला आहे, त्याची अंमलबजावणी मागतो. याला काही नवीन काहीतरी आचारसंहितेची अडचण नाही.
आचारसंहितेची अडचण नाही.
कांद्याचा प्रश्न आहे, कांद्याला सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटने काही देशामध्ये कांदा मोकळा करून टाकला, मग बाकीच्या ठिकाणी का देत नाही? इथल्या शेतकऱ्याचा कांदा का खोळंबा करतात? त्याला जो भाव दे मागतोय, मागच्या मोर्चामध्ये त्यांनी 350 रुपये सबसिडी दिली, आता त्यांनी हे दिलं पाहिजे. त्याच्या जर मध्येच का आचारसंहिता त्यांनी डिक्लेअर केली आणि त्यांनी सांगितलं आता आचारसंहितेच्या शिस्तीमध्ये आंदोलन बसत नाही, तुम्ही घरी जा. आम्ही घरी जाणार नाही, आम्हाला काय इलेक्शन लढवायचं नाही, आम्हाला जनतेचा प्रश्न सोडवायचा आहे. त्यांना आम्ही सांगू आम्ही घरी जाणार नाही, फार झालं तर तुम्ही सेंट्रल जेलमध्ये व्यवस्था करा आमची.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.